खूप कमी स्टोरीज अशा असतात ज्या डोळ्यात पाणी आणतात आणि आपल्या काळजाला सुद्धा भिडतात. आज अशीच एक स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या स्टोरीचा लेखक कोण आहे याची मला कल्पना नाही आहे, पण जर तुम्हाला माहीत असेल किंवा तो लेखक स्वतः हा व्हिडिओ बघत असेल तर कृपया कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ तुमचे मुलं, आईवडील, नातेवाईक आणि मित्रांपर्यंत नक्की पोचवा. या व्हिडिओमुळे त्यांचा आयुष्याकडे आणि आपल्या आईवडिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल असं मला वाटतं. चला तर मग सुरू करूयात. माझे बाबा. बाबांचं वय झालं होतं. तोल जाऊ नये म्हणून ते भिंतीला धरून चालायचे. जिथे जिथे ते हात लावायचे तिथे तिथे भिंतीचा रंग फिकट होत होता आणि भिंतीवर त्या जागी मळकट डाग पडत होते. मी ते सगळं बघत होतो आणि बरोबर माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे बदलणारे हावसुद्धा बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत असल्यामुळे देव न जाणे कुठलं तेल त्यांनी त्यांच्या डोक्याला लावलं होतं. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून ते चालले. त्यामुळे त्यांच्या हाताचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक. मी तडक बाबांच्या रूममध्ये गेलो आणि थोड्या चिडलेल्या आवाजातच म्हणालो, बाबा, भिंतीला हात न लावता चालू शकत नाही का जरा? तुमचे हात लागून भिंती किती खराब होत आहे बघितलं का? माझ्या आवाजातला राग मलाही जाणवला. 80 वर्षाचे माझे बाबा एखाद्या लहान मुलाने चूक केल्यावर जसा चेहरा करतो तसाच चेहरा करून शांत बसले. मान खाली, डोळे जमिनीवर, एकही शब्द न बोलता. त्यांचा चेहरा बघून माझं मन धस्स झालं. हे काय बोलून गेलो मी? पण शब्द परत घेता येणार नव्हते. माझे स्वाभिमानी बाबा त्या दिवसानंतर गप्पच झाले. त्यांनी भिंतीला हात लावून चालणं जवळजवळ बंदच केलं. 4 दिवसांनी एकदा ते भिंतीला पकडल्याशिवायच चालू पाहत होते. तोल गेला आणि ते जोरात पडले. तेव्हापासून त्यांनी अंथरूणच धरलं आणि पुढच्या काही दिवसातच त्यांनी भूतलावरची त्यांची यात्रा संपवली. घरातल्या भिंतीवर अजूनही त्यांच्या हाताचे ठसे होते. जिथे जिथे त्यांनी आधार घेतला होता त्या त्या ठिकाणी त्यांच्या हाताचे स्पष्ट मळकट डाग. मी जेव्हाही त्याकडे पाहायचो तेव्हा छातीत काहीतरी अडकून आहे असंच वाटायचं. दिवस उलटले, काळ पुढे सरकत गेला. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यावंसं वाटू लागलं आणि काही दिवसात पेंटर आलेसुद्धा. माझ्या मुलाचा म्हणजे जितूचा त्याच्या आजोबांमध्ये खूप जीव होता. भिंत रंगवताना आजोबांच्या हाताचे ठसे पुसायचे नाही असा हट्टच त्याने धरला. पेंटर थोडे गोंधळले, मग हसून म्हटले, सर काही काळजी करू नका, त्या ठशांच्या भोवती गोल करून छान डिझाईन करून देतो, म्हणजे ठसेही तसेच राहतील आणि भिंतही सुंदर दिसेल. जितूच्या हट्टापुढे कुणाचंही चाललं नाही. पेंटरने बाबांच्या हातांच्या ठशाभोवती सुंदर नक्षी काढून दिली. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या सगळ्या पाहुण्या मंडळींना सुद्धा खूप आवडली. या कल्पनेची सगळेजण स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हाही भिंती रंगवायचं काम होत गेलं तेव्हा तेव्हा त्या हाताच्या ठशाभोवती डिझाईन बनवली जाऊ लागली. सुरुवातीला जितूच्या हट्टापायी करत राहिलो. नंतर बाबांची ती एक न पुसता येणारी आठवण झाली होती. दिवस, महिने, वर्ष पुढे सरकत गेले. जितू मोठा झाला, त्याचं लग्नही झालं आणि काही वर्षांनी मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोचलो. बाबांनी एवढा नव्हतो तरी 70 ओलांडली होती आणि वयानुसार माझ्या पायांनासुद्धा जडपणा जाणवू लागला होता. मला देखील चालताना भिंतीचा आधार घ्यावा असं वाटू लागलं आणि त्या क्षणी मला माझा नादान राग आठवला.
किती चिडून बोललो होतो मी बाबांना. बाबांसारखा अनुभव यायला नको म्हणून भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालू लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर येत असताना थोडासा तोल गेल्यासारखं वाटलं आणि आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये असल्याचं जाणवलं. अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं ना, आत्ता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचलात. मुलाचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या तोंडाकडे पाहतच राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर राग अजिबात नव्हता, होती तर फक्त काळजी. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यापुढे बाबांचं चित्र उभं राहिलं. आपोआपच डोळे पाणावले आणि वाटू लागलं की त्या दिवशी जर मी ओरडून बोललो नसतो तर कदाचित बाबा अजून काही वर्ष आमच्यासोबत राहिले असते. तेवढ्यात 8 वर्षाची माझी नात माझ्याजवळ धावत आली. म्हटली, आजोबा आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चाला. आणि असं म्हणत हलकेच तिने माझे हात तिच्या खांद्यावर ठेवले. हॉलमधल्या सोफ्यावर मला बसवून ती तिची ड्रॉइंग बुक घेऊन आली. आजोबा, आज क्लासमध्ये ड्रॉइंगची एक्झाम होती आणि मला फर्स्ट प्राईज मिळालं बरं का. मी आनंदाने म्हणालो, अरे वा, दाखव पाहू कोणतं चित्र काढलंस. तिने पान उलटलं आणि माझ्या डोळ्यासमोर जे होतं ते पाहून मी स्तब्ध झालो. भिंतीवरच्या बाबांच्या हातांचे ठसे, अगदी तसंच चित्र आणि भोवती सुंदर नक्षी. पुढे ती म्हणाली की टीचरनी हे काय आहे विचारल्यावर मी त्यांना सांगितलं की माझ्या आजोबांच्या वडिलांच्या हाताचे ठसे आहेत आणि आमच्या घरच्या भिंतीवर हे चित्र कायमचं करून ठेवलं आहे. तुम्हाला माहिती आहे का आजोबा, टीचर मला म्हटल्या की लहान मुलं भिंतीवर रेघोट्या काढतात तेव्हा आईवडिलांना त्याचं खूप कौतुक वाटतं आणि ते त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहतात. त्याचप्रमाणे वयस्कर झालेल्या आईवडिलांच्या हाताच्या ठशांकडे सुद्धा तितकंच प्रेमाने पाहिलं पाहिजे, हे आम्हाला आज तुझ्या ड्रॉइंगमधून शिकायला मिळालं. आणि मग very good Shreya, I am so proud of you असं म्हणून टीचरनी माझं कौतुक केलं. श्रेया आमची नात गोड गोड बोलत राहिली आणि मला असं जाणवू लागलं की मी तिच्यापेक्षा कितीतरी लहान आहे. काही वेळाने मी माझ्या रूममध्ये जाऊन हलकेच दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटोसमोर येऊन उभा राहिलो. हळू आवाजात म्हणालो की बाबा, मला क्षमा करा, मी चुकलो. आणि बराच वेळ रडत रडत त्यांच्या क्षमेसाठी मनातल्या मनात हात जोडत राहिलो. एक वेळ अशी येते मित्रांनो, जेव्हा आपल्याकडे पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नसतो. त्यामुळे वेळेतच गोष्टींची जाणीव होणे खूप गरजेचं असतं. भिंतीवरचे ते हाताचे ठसे, आरशावर लावलेली आईची ती टिकली, मळलेली ती आजोबांची टोपी आणि ठिगळ लावलेल्या आपल्या आजीची ती साडी, हे पुसण्यापूर्वी किंवा फेकण्यापूर्वी थोडासा विचार करा. कारण हे ठसे भिंतीवरचा फक्त मळ नसून त्यांच्या प्रेमाचे, त्यांच्या संघर्षाचे, त्यांच्या अस्तित्वाचे ठसे आहेत. आज त्यांना आपण जपलं नाही तर उद्या आपलं कोणी जपेल का? ज्या कोणी व्यक्तीने ही स्टोरी लिहिली आहे त्यांचे मी खूप खूप आभार मानतो, कारण एका छोट्याशा स्टोरीमुळे मला आज एक खूप मोठा लाईफ लेसन शिकायला मिळाला. ही स्टोरी जर तुमच्यासुद्धा काळजाला भिडली असेल तर आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा आणि असाच एखादा अनुभव जो तुमच्या आयुष्यातसुद्धा घडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर आपल्या आईवडिलांवर आणि आजी आजोबांवर खूप सारं प्रेम करा आणि त्यांची काळजी घ्यायला विसरू नका.